नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान हे तुमच्या अकाउंटवरती जमा झाले का? झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण काल झालेल्या कार्यक्रमामध्ये आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 68 लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती हे अनुदान जमा होणार आहे असं सांगितलं गेलेलं आहे. कारण 95 लाख शेतकरी हे पात्र आहेत, पण आधार संलग्न जे बँक अकाउंट आहे म्हणजे आधार सीडिंग जे आहे ते फक्त 68 लाख शेतकऱ्यांचंच त्या ठिकाणी आहे. त्यांच्याच अकाउंटवरती हे रक्कम त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे. फक्त ही रक्कम जमा झाली किंवा नाही, कारण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, कारण आज देतो उद्या देतो असं करून करून त्यांनी आत्तापर्यंत उद्याच देतो सांगितलेलं आहे. पण ते नक्की जमा झालेलं आहे किंवा नाही, जर झाले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनही आपलं आधारला संलग्न बँक अकाउंट नंबर करून घेतलेलं नसेल त्यांनी ते करून घ्या. आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. जर आधार सीडिंग नसेल तर आपले पैसे हे अकाउंटवरती जमा होणार नाहीत. त्यामुळे आपल्या आधारला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्या. आणि सोयाबीन कसं आहे हे आपलं नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. अनुदान आले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.